पॉझिटिव्ह कार्यक्रम हे लोकांच्या समोर गेले पाहिजेत. आणि एकदा काही गोष्टी सकाळी सांगितल्या तर मग ते दिवसभर चालवतात, पण ते चालवताना त्याच्यातनं सकारात्मकच बाब आली पाहिजे, म्हणजे ते निगेटिव्ह नाही झाली पाहिजे. ह्या बाबी पण आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावं. फार काळजीनं तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल. आणि जे मतदारसंघ तीन तीन तालुक्यामध्ये आहे तिथं तिन्ही तालुक्यामध्ये सूरज अशा प्रकारच्या बैठका झाल्या पाहिजे. हे पाच कार्यक्रम जे दिलेत ते सगळीकडे झाले पाहिजेत प्रत्येक तालुक्यामध्ये. म्हणजे आता काल तुझ्या आष्टी, पाटोदा, शिरूर तर तिन्ही ठिकाणी ते कार्यक्रम झाले पाहिजेत. असं बरेच मतदारसंघ आहेत, काही ठिकाणी दोन आहेत, काही ठिकाणी दीड आहेत. दीड असला तरी एक तालुका आणि राहिलेला अर्धा तालुका, जसं आंबेगाव तालुका पूर्ण आणि राहिलेला अर्धा शिरूर तालुका, परंतु ते जवळपास मतदान किंवा शिरूर अर्धा आणि हवेली आहे ते जवळपास हवेलीचा आता शिरूरपेक्षा पुढे गेला, किंवा तिकडं बोर, वेल्हा, मुळशी ते तिथं तीन वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम झाले पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्हाला आम्ही यादी देऊ साधारण कुठले राष्ट्रवादीचे मतदार जे आता आपले आमदार आहेत ते तर राष्ट्रवादीचे आहेतच, त्याच्यावर तिथं तर करायला जवळपास साठ एक जागा ज्या आहेत ते तर कार्यक्रम तुम्हाला करायला काय हरकत नाही. नेहमी आपण आलेलो चोपन्न, त्यानंतर ते दोन देवेंद्र आणि संजय मामा छप्पन्न आणि चार काँग्रेसचे आपल्या बरोबर आहेत, खोडकेताई, हिरामण, त्याच्यामध्ये जिशान, असे आपले मतदारसंघ आहेत. इवन श्याम सुंदर शिंदे, अशा <clears throat> पद्धतीनं इथं तुम्हाला आहे. आणि मग काही आता आमची चर्चा होईलच, त्या चर्चेतनं राहिलेले पण मतदारसंघ तुम्हाला कळवले जातील, पण त्याच्यात तुम्ही अजिबात गाफील राहू नका. जे कार्यकर्ते ज्या भागात आहेत तो भाग आपल्याला तो मिळणार नसेल तर तिथं शक्ती खर्च करायच्या ऐवजी जे मतदारसंघ आपले तिथं ते काम सुरू झालं पाहिजे. पहिल्यांदा हे जेवढे काही आहेत ते सगळे कव्हर करण्याचं काम राष्ट्रवादी युवकच्या सहकारी मित्रांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे.